नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. चहा प्यायची वेळ झालेली आहे, देवपूजाही झालेली आहे. अन्वी आणि अर्णव झोपलेले आहेत. थोड्या वेळाने पटकन मशीन लावून घेईल मी, पण अमोलला ना आठला बरोबर घरातून निघावंच लागतं, त्याच्यामुळे पटकन मी चहा दोघांसाठी उतरून घेतलेला आहे. साडेसात झालेले आहेत, कपडे पण लावायचे आहेत मशीनला. थोडासा पाऊस पडतोय बाहेर. या गुड मॉर्निंग. अर्णव आणि अन्वी आता उठलेले आहेत. वाजले आहेत साडेनऊ. दोघांना ना रात्री थर्मल घातलेलं, गारवा आहे ना जरासा म्हणून. तर मॅडम चालल्या, कुठे चालली तू? बॅग घेऊन कुठे चालली? स्कूलला चालली? Very good. चला ब्रश करायची, आंघोळ करायचं. ओके, इथे ये. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग बोल Arnav. Good morning, say good morning. माझं पिल्लू उठलेलं आहे. तर सगळी कामं आटपेपर्यंत माझा अर्धा वेळ जाणार आहे. एडिटिंग करून घेतली, फायनल ब्लॉग टाकून घेतलेला आहे. daily vlog ना मी सकाळी दहाच्या आत टाकायचा प्रयत्न करते.
गोव्याला जाते.
तू कुठे चालली?
गोव्याला.
या गुड मॉर्निंग. अर्णव आणि अन्वी आता उठलेले आहेत. वाजले आहेत साडेनऊ. दोघांना ना रात्री थर्मल घातलेलं, गारवा आहे ना जरासा म्हणून. तर मॅडम चालल्या, कुठे चालली तू? बॅग घेऊन कुठे चालली? स्कूलला चालली? Very good. चला ब्रश करायची, आंघोळ करायचं. ओके, इथे ये. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग बोल Arnav. Good morning, say good morning. Good morning बोल.
<laughs> पिल्लू उठलेलं आहे. वाजले आहे सव्वा नऊ. चला आता ह्यांचं सगळी कामं आटपेपर्यंत माझा अर्धा वेळ जाणार आहे. एडिटिंग करून घेतली, फायनल ब्लॉग टाकून घेतलेला आहे. daily vlog ना मी सकाळी दहाच्या आत टाकायचा प्रयत्न करते.
मी गोव्याला जाते.
तू कुठे चालली?
गोव्याला.
तर आता वाजले आहेत पावणे बारा. अन्वी आत्ताच आली काकींकडून. अकरा वाजल्यापासून अभ्यास चालू होता. अर्णवचं ना हिंदीचं घेत होती. आता त्याला म्हटलं बारा ते एक वाजे सकाळी ना उठल्यापासून अकरा ते बारा वाजेपर्यंत त्याचे हिंदी घेतलं आणि बारा ते एक वाजेपर्यंत त्याला बोलली मी मॅथ्स कर, तरी पण त्याने बारा ते साडेबाराच मॅथ्स केलं आहे. नंतर मग थोडंसं रिलॅक्स झाला. एकदम प्रेशर नको द्यायला म्हणून मी नाही दिलं त्याला. मॅथ्सचं त्याचं काही प्रॉब्लेम नाही आहे, तो बरोबर सॉल्व करतो, पण हिंदी नीट नाही जमत त्याला. अन्वी एका साईडला खेळत होती तिच्या बॅगसोबत आणि एका साईडला माझं त्याची स्टडी घेणं चालू होतं. आज ना जेवण अजून काही केलं नाही आहे, कारण दोन दोन पेपर आहेत. त्याच्यासमोर बसल्याशिवाय, अभ्यास घेतल्याशिवाय तो करणार नाही म्हणून. तर टीचरना रिव्हिजन पाठवतात, तर ते रिव्हिजन मी बघून त्याला सगळं सांगत होती की अशा अशा प्रकारे असं कर, सॉल्व करायचं आहे ते. तर उद्या ना ई व्ही एस टू आहे. E V S one second time होता ना एक्झाम, त्या सेकंड टाईम पेपर होता ना तो ई व्ही एस वनचा होता. त्याच्यामुळे ई व्ही एस वन झालेला, ई व्ही एस टूचा आहे उद्या. आणि मॅथ्स आणि हिंदीचं अभ्यास तर झालेला आहे. आता बघू काय दिवे लावते, त्याच्यावर डिपेंड आहे. आत्ता ना आईकडेच भात तो खाऊन निघेल, कारण ऑलरेडी अभ्यासामुळे ना त्या जेवणाकडे माझं लक्षच गेलं नाही आहे. तर अन्वीला ना समोर काकींकडे जायचं होतं आणि मी जो बोर्ड आणले ना त्याचा फुट्टा बाहेर ठेवलेला, तर ती सारखी बोलवती मम्मी मी घेऊ का खेळायला. अर्णवचा अभ्यास चालू असताना ना तिला कशात तरी बिझी ठेवणं गरजेचं वाटतं मला, नाहीतर ना येऊन सारखी सारखी त्याला डिवचत राहील. त्याच्यामुळे आता तिने जे घेतलं आहे ना तिला म्हटलं तू काय करतेस ते कर, पण एका साईडला तिच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण कुठे पडली बिडली तर प्रॉब्लेम नको म्हणून. तर थोडा वेळसाठी का होईना माझे आई पप्पा पण येऊन जातात त्यांना बघायला, म्हणून मला थोडी हेल्प होते नक्कीच त्यांची.
पप्पा येऊन बसलेले. तृषा असेल ना तर पप्पांना सोडत नाही, बाबा बाबा करत राहते. आता ना पप्पा बोलले मी तिला बघतो, तुझे त्याचा तोपर्यंत अभ्यास घे, म्हणून बरं आलं पप्पा आले. त्याच्यामुळे मी अजून अर्णवला थोडासा टाईम देऊ शकली. दोन मुलं असतील ना तर दोघांकडे एकदम लक्ष देणं खूप प्रॉब्लेम होतो. आई पप्पा जवळ आहेत म्हणून एवढं मला प्रॉब्लेम नाही होत आता.
तिच्याची बॅग द्या.
टू प्लस एट मायनस आहे
तिच्याची बॅग द्या.
मायनस
बॅग कोण दिली? तिच्या आणून दिली.
वन थ्री फाय फोर.
फाय फोर. हां.
ओके, आता नाईन मधून आहे बघ, दाखव
ए आणू की तिच्याची बॅग
हां
दाखव इथे.
द्या.
हां नाईन.
नाईन मधून किती आले?
आणू बॅग दे.
फोर. किती आले? फाय.
हां
आणू बॅग दे गो.
फाय.
हां
आता एट मधून किती आले?
आणू बॅग द्या.
One two three four five. किती आले? थ्री.
हां.
आणू बॅग द्या ग.
अर्णवच्या मॅथ्सचं काही टेन्शन नाही आहे मला, तो छान सॉल्व करतो म्हणून प्रश्न नाही आहे.
फाय मधून किती आले? टू. टू वन गेले. किती आले? टू वन.
त्याला लवकर अबॅकसचा क्लास चालू करणार आहे.
बरोबर. पुढे.
आता आले.
पावसाळा झाला ना की मग चालू करेन, कारण ने आण करण्यामध्ये परत तोच वेळ जाणार माझा.
दाखव दाखव दाखव. हा वाला.
त्याच्यामुळे प्रयत्न तर मी करणार आहे नक्कीच.
हवा. आता
अन्वी अजून लहान आहे ना, त्याच्यामुळे आता पण मी त्याला आणायला जायचं असेल तर अन्वीला आईकडे ठेवते आणि मग जाते.
नीट लिहायचं, घाई करत जाऊ नकोस अर्णव प्रत्येक गोष्टीला. हळूहळू कर.
त्याच्यामुळे तिला मी दुसरीकडे कुठे ठेवू शकत नाही शिवाय. त्याच्यामुळे सध्या तरी पावसाळा होऊ दे, मग पुढचं decision आम्ही पुढे घेणार.
फाय मधून किती आले? Three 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 three. Okay,
okay, चला आता पुढचं घे.
आता हा वाला.
इथे मॅडम तृषा बाबांना अजिबात सोडत नाही आहे आणि अन्वी गेली समोर काकींकडे खेळायला.
कर कर अर्णव, अजून दुसरं काय आहे? हो, लागू दे.
तर सुके कपडे काढलेत मी आता. जेवून आली मी आत्ताच आईकडून, दीड वाजलं. अर्णवला गाडीवरून सोडून आलो म्हणून पटकन आले मी. तर आता ना इथले कपडे काढायचे आहेत मशीनमधले. आता हे कपडे बाहेर वाळत घातले ना की उद्याच डायरेक्ट काढणार, आता नाही काढणार ते. तर आता झोपायला पण नाही होणार कारण वाजलेले आहेत दीड, सव्वा पावणे दोन होत आलेत. झोपणार नाही, थोडंसं काहीतरी काम करून घेईल आणि मग तीन वाजता परत निघेल अर्णवला आणायला. साडेतीनचा साडेतीनला पेपर सुटेल त्याचा. बरेच कपडे आहेत. तर आता ना हे ओले कपडे आहेत ते वाळत घालते. ते वाळत घालून झाले की हे सुके कपडे ते घड्या घालून ठेवते. ह्या कामामध्येच तीन वाजतील, लगेच निघावं लागेल मग.
आज छान ना ऊन आहे, हे बघा, त्याच्यामुळे ना बाहेरच कपडे. तर अर्णवला घेतलं स्कूलमधून आणि आम्ही चालत निघालेलो आहोत. साधारण चार तर चार चार सव्वा चार तर नक्की वाजतील, कारण ना आता मार्केट नसतो, मार्केट पाचच्या नंतर बसतो, त्याच्यामुळे चार सव्वा चारपर्यंत घरी येतो. तर मी घरी आली, पावणे पाच झालेले होते. पटकन ना चहा ठेवला आधी, कारण चहा पिल्याशिवाय ना फ्रेश वाटत नाही आणि त्यात आता ह्याला परत क्लासलाही जायचं आहे, त्याच्यामुळे त्याला काहीतरी खायला वगैरे देते आणि मग आम्ही क्लासला नेऊ. तर हा आल्या आल्या ना बाहेर त्याच्या मित्रांना भेटला आधी, कारण त्यांची एक्झाम झालेली, ते खेळत बसलेले म्हणून. तर आता ना मी थोडंसं स्क्रब केलं आहे, एव्हर युथ स्क्रब, थोडं फ्रेश वाटेल ना म्हणून. त्याचा ना फेस पॅक पण मिळतो एव्हर युथ, ज्याला सूट होतो तो करू शकतो, मला सूट होतो हा, म्हणून महिन्यातून दोन वेळा तरी मी स्क्रब करतेच, जास्त नाही करत पण करते जसं वेळ मिळेल तसं. तर आता हे दहा मिनटं तरी ठेवेल. ॲक्च्युअल ॲक्च्युली ना ह्याच्यावर ह्याच्या आधी ना थोडं गरम पाण्याची स्टीम घ्यायची आणि नंतर मग स्क्रब करायचं आहे. पण माझी माझी ना ती स्टीम मशीन आहे ना, हे बघा ह्याच्यात होती स्टीम मशीन, बिघडले माझी, त्याच्यामुळे मग मी आता सध्या अशीच स्क्रब करून घेतलेला आहे. तर तो चहा उकळतोय मस्तपैकी, आता चहा पिणार आणि काहीतरी खाईल त्याच्याबरोबर. आज जेवण काय करायचं सगळ्यात मोठा रोजचा प्रश्न आहे हा, की काय करायचं. कधी कधी असं वाटतं एक चार्ट बनवावा, पण त्या चार्टनुसार पण भाज्या करायचा खूप कंटाळा येतो. पनीर झाला, बटाटा झाला, काल सांडग्याची भाजी झाली, कांदा भजी झाली, मटकीचं झालं, मग आता ना खूप कंटाळा आलाय काय काय करायचं दरवेळी. तर तुमच्याकडे काय ऑप्शन असेल तर. तर साडेपाच वाजेपर्यंत ना चहा वगैरे झाला अर्णवचा आणि तो बोलला मम्मी जरा वेळ मी खेळतो, कारण सिक्स ओ क्लॉकचं ट्युशन होतं त्याच्यामुळे.
वहिनी
तर मी बोलली ठीक आहे खेळ. मग तो बाहेर आला तसं मीही बाहेर आली आणि इथे एका साईडला बसून राहिली, तो किती खेळतोय ते बघायला.
गावी गेलेले ना त्या?
त्याला थोड्या वेळाने अर्ध्या अर्धा वीस अर्ध्या तासात किंवा वीस मिनटात त्याला परत क्लासला जायचंच आहे, त्याच्यामुळे तर मी इथे बसलेली.
संदीपला पण ॲडमिट केलेलं ना?
अन्वीला क्ला शाळेत आण अर्णवला आणायला जायचं होतं ना, तेव्हाच आईकडे ठेवलेलं होतं.
पीच मी पीच कर मम्मी पीच ना पीच पीच कर पीच आणि लाव ना तू ये पीच कर पीच पीच कलर तू कर तू कर तू कर थांबा.
तर अन्वीला ना, हा कुठे आहे फिश कलर, काय करू फिश? दादा ओरडेल ना ते बोर्डवर केलं असेल.
हे सांगितलं टीव्हीला आता बातमीला, जेवढ्या महिलांचा अर्ज हे झालाय ना तेवढ्याला पैसे भेटणार.
ए चला हट हट.
हा
जे ठेवले समजलीस का?
अच्छा, ज्यांचे ॲप्रो
तेवढ्यांचं झालं तेवढ्या, त्यांचं काय नाही, त्यांचं नाही काय सांगितलं.
हे बघ काठी काठी आता मारे.
ज्यांचं डिसअप्रूव्ह झालं,
फटके नाही चांगले ठेवू, समजलीस का?
ज्यांचं डिसअप्रूव्ह झालं त्यांना काही नाही ना
त्यांचं काय नाही सांगितलं, फक्त जेवढ्यांचा अर्ज झाले ना तेवढ्यांना येणार.
ए गलत नको नको येऊ.
मिळणार. कशी खाते भाकरी?
मी बाप्पा मी पुट्टे देते पुट्टे देते पुट्टे.
हा काय तू भाकरी खा पहिली, खाऊन घे भाकरी.
मी फक्त देते.
काय नाही करायचं, पटापट खाऊन घ्यायची.
मी बाप्पा मी पट्टे करते बाप्पा आहे ना.
आकर आकर आकर, चपाती नाही करायची.
नाही बाप्पा ना पीठ छान दे बाप्पा ना.
तर भाकरी झालेली आहे. आता ना भात घातलाय मस्त गरम गरम. आणि इथे ना मी ना तर आता ना मी झटपट पिठलं बनवणार आहे. जास्त काय टाकणार नाही आहे मी त्याच्यामध्ये. तेल ऑलरेडी खूप गरम झालं म्हणून कमी केला मी गॅस. त्याच्यामध्ये ना आधी मोहरी टाकून घेते. मोहरी जरा भरपूर सारी टाकलेली आहे. आणि कढीपत्ता. मोहरी ना तडतडून द्यायची जरा छानपैकी. ह्याच्यात ना लसूण ठेचून टाकू शकता. हे बघा, मी ना हे मसाल्यात करणार नाहीये, मिरचीमध्ये करणार आहे. त्याच्यामुळे मी या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि तेही बारीक नाही कापणार, अशा उभ्या कापून घेते.
हरिओम हरिओम. कांग्रेस सरकार त्रुटि सत्र नहीं भेज रही है, पता नहीं इतना विलंब क्यों हो रहा है.
कांदा नाही टाकणार कारण कांदा ना पिठलं आणि भाकरी खाताना ना कांदा वरतून खाताना खूप. तर ना हे छान असे खरपूस भाजले गेलेत, बघू शकता तुम्ही. आता ना ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, हिंग आणि ना मी कोथिंबीर पण तेलात टाकून घेणार आहे आता.
कोथिंबीर ना तेलामध्ये छान लागते फ्राय केल्यावर. आणि आता हे कालवलेलं पीठ. हो, काय बोलताय? ए नऊ पाच झालेले आहेत. इथे शिमला मिरचीची भाजी केली मी आता, मला आवडते म्हणून. आणि पिठलं मस्तपैकी गरम गरम भात, भाकरी खायची ठेवले म्हणून. तर आता नऊ वाजलेत, थोड्या वेळाने बाकीचं कामं करायचे आहेत म्हणून ही व्हिडिओ इथेच थांबवते. बाय. तर आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत. आमच्या जेवायच्या आधी ना अर्णवला मी भरून घेते, पण कधी कधी बसते परत ती आमच्याबरोबर, म्हणून मग थोडंसं तिला परत वाढतो. तर या जेवायला, गरम गरम पिठलं भाकरी आणि भात खायला.
गणधावरे मला पावरे, गणधावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचं किती गुण गावरे, तू दर्शन मला दावरे, गणधावरे मला पावरे, गणधावरे मला पावरे.
तू दर्शन आम्हाला दाव रे, मला पाव रे. गणपतीची प्रॅक्टिस चालू आहे. तर अन्वी आणि तुषार असे नाचतायत ना.
आय ग. नाचा तुम्ही नाचा, मी गाणं.
तर
माझी मदत सापडली नाव रे, तुझ किनारी है माझ गाव रे, माझं किती गुण गाव रे, तू दर्शन मला दाव रे, गण धाव रे मला पाव रे, गण धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचं किती गुण गाव रे, तू दर्शन मला दाव रे,
सगळी कामं माझी ऑलमोस्ट झालेली होती. थोडंसं किचन आवरायचं होतं, पण कंटाळा केला का माहिती आहे, मध्ये मध्ये शॉर्ट्स व्हिडिओ बनवायचे आणि ते परत थोडं थोडं एडिटिंग करायचं ना, म्हणजे ते करून पण हेला ना थोडासा वेळ द्यावाच लागतो. त्यात मुलांचं वेळेवर सगळं करायचं आहे. आता थोड्या वेळाने अर्णवची स्टडी मी घेईल ई व्ही एस टूची. तोपर्यंत ह्यांची मस्ती चालू आहे, ती चालून देईल.
तुझ्या कृपेची सुदे धनी.
काय तर या दोघी खेळून नाचून गेल्यानंतर अमोलने अंथरूण टाकून घेतलं आहे आणि काहीतरी सॉल्व करायला देते ई व्ही एसचं अर्णवला, फिल इन the blanks. Anvi ते एका साईडला खेळते, त्याने लिहून दिले की तो सॉल्व करणार आता.
तर आता पावणे बारा होऊन गेलेले आहेत. अजूनही ह्यांचं झोपायचं नाव नाही आहे. थोडंसं किचन वाटा आवरायचंच होता, तर बघू आता जेवढं होईल तेवढं करते, बाकीचं मग उद्या. केसर आणलेलं, केसर दूध केलेलं आहे, बदाम भिजत घातलेलं आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. शुभरात्री.